मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या 13 मार्च 2024 रोजी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. सह्याद्री अतिथीगृह येथील झालेल्या या मंत्रिमंडळ बैठकीत मराठी भाषेचा प्रसार प्रचार करण्यासाठी अद्ययावत मराठी भाषा धोरण जाहीर. पोलीस पाटलाच्या मानधनात भरीव वाढ, आता मिळणार महिन्याला 15,000 रुपये. अहमदनगर शहराचे नामकरण अहिल्यानगर करण्यास मान्यता. केंद्र शासनाच्या सहाय्याने लहान शहरांमध्ये अग्निशमन सेवा बळकट करणार. राज्याच्या 153 कोटी हिश्श्याला मान्यता. श्रीनगरजवळ महाराष्ट्र राज्य अतिथीगृह बांधणार. 2.5 एकर भूखंड घेणार. कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील पूर नियंत्रणासाठी जागतिक बँकेचे अर्थसहाय्य 32,000 कोटी रुपये प्रकल्प. भांडवली गुंतवणुकीसाठी विशेष अर्थसहाय्य योजनेत 50 वर्ष मुदतीची बिनव्याजी कर्ज. आंतरराष्ट्रीय आरोग्य विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत घेणार. हजारो कर्मचाऱ्यांना लाभ. महानंद प्रकल्पाची स्थिती सुधारणार, नफ्यात आणणार. मंगळवेढा उपसा सिंचन योजनेस मान्यता, 35 गावांना लाभ. मूर्तिजापूर येथील वडगाव साठवणूक तलावाची दुरुस्ती करणार. 125 हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार. शुभमंगल सामूहिक विवाह योजनेत अनुदानामध्ये वाढ, आता संस्थांना मिळणार 25,000 रुपये अनुदान. मानवसेवी वैद्यकीय अध्यापकांचे मानधन वाढविले. ITI मानधनातील कंत्राटी शिक्षकांना नियमित शासन सेवेत घेणार. कृषी वाहिन्यांचे सौर ऊर्जीकरण करण्यासाठी 920 कोटी रुपये ICICI बँकेकडून घेणार. शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्यासाठी वीज वितरण प्रणालीचे सक्षमीकरण करणार. 11,582 कोटीची प्रकल्पास मान्यता. पशुसंवर्धन व दुग्ध विकास विभागाचे एकत्रीकरण करून पुनर्रचना, प्रशासन व दुरुस्ती करणार. पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यात नाव राजगड करण्यास मान्यता. म्हसाळा तालुक्यात शासकीय युनानी महाविद्यालय व रुग्णालय सुरू करणार. आशा सेविकांना मानधनात भरीव वाढ, 5,000 रुपये वाढ करण्यात आलेली. मुंबईतील 8 रेल्वे स्थानकाची ब्रिटिशकालीन नावे बदलणार. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत 23,000 किलोमीटरचे रस्ते बांधणार. यावर्षी 10,000 रस्ते बांधणार. भोगवटा मूल्य रक्कम कमी करणार. महाराष्ट्र आणि गोवा वकिली परिषदेच्या अकादमीसाठी कळवा येथील शासकीय जमीन. जालना खामगाव नवीन ब्रॉडगेज मार्ग 2453 कोटी रुपयास मान्यता. दूध व दुग्धजन्य पदार्थ गुणवत्ता तपासण्याचे अधिकार पशुसंवर्धन आयुक्तांना देण्यात आलेले. हे होतं आजचं मंत्रिमंडळ निर्णय. या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित होते. आज झालेल्या मंत्रिमंडळाचे विविध विषयावर चर्चा करण्यात येऊन त्यांचा मान्यता देण्यात आलेली. मेन मान्यता ही आहे की पोलीस पाटलांना आता 15,000 रुपये मिळणार. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायचं. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.